मायला हे वाकडं वाकडं चालणार आपलाच पाहुणा आहे का काय? आपलं दिसतं वाटतं. राम राम पाहुणे,
राम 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 राम.
या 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 या, बसा बसा या.
बसू बसू. काय पाहुणं ग, या वर्षी गहू पेरलेला दिसायला लागलाय.
हो ग यो महागुजरात.
कोणता आहे? महागुजरात?
हा
का आला महाराष्ट्राहून गुजरातलं?
नाही हो, गुजरातून महाराष्ट्राला आलात यो.
गुजरातून महाराष्ट्राला?
काय बाबा पाहुणा यो, यो पाहुणा बी आजी जेव्हा.
तुम्ही का गेले मग गुजरातला?
आता मी काय जाऊ, आता काय पिढ आली आता ही.
मग
अरे बाबा तो घेऊन आलो आम्ही, इथं येऊन पेरला.
गहू का?
मग गहूच ना हो. काय बाबा बसा, या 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 बसा चला.
बरं आहे बरं आहे बरं आहे. या या चला.
मग पाहुणे सगळं मस्त?
मस्त. तुमचं काय चाललंय?
आमचं बरं आहे बाबा, मस्त मजेत. पाणी गिनी प्या ना,
पाणी का?
पाणी प्या
घ्या घ्या
प्या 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 हो,
घ्या ना, प्या. गिलास द्या गिलास.
आ थाटीनं प्या हो.
थाटी ना?
असंच आमच्या इथं एक पाहुणा आला तर पाणी नव्हतं प्याला, तर त्याला मी थाटीनंच हाणलं होतं. हा मग असं जास्त आमच्या इकडं.
काय बोलता? अरे का थाटी?
प्या बाबा प्या, थाटीनं प्या.
अरे अरे, मायला
अरे चांगली हो, धुवून काय घ्यायची गरज नाही तिला, प्या तसंच. हे पाहुणे बी राहू द्या, प्या.
काय काय पाणी आहे का अमृत आहे?
आ काय तुमच्या तिकडे काय वेगळं असतं काय पाणी आहे?
नाही, आमच्या इकडे असंच असतं, पण थाटीनं प्यायचं म्हणून म्हणलं.
हा आता नवीन आलं नि सिस्टीम ही.
असं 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 असं.
हो पाहुणे, मला एक कळय ना, तुम्ही टोपी गिपी धुता का नाही होय?
काय म्हणता? काय बोलता?
कितीक दिवसाची टोपी गिपी धुतली की नाही तुम्ही?
काय सांगा तुम्हाला, टाइमच भेटत नाही.
अरे पाहुणे तुमच्या सगळं लय अजीब घडायला गाड्या.
काय विचारूच नका.
एक तर
आता जेव्हापासून तो पुष्पा पाहायला तेव्हापासून हातच वाकडा झाला, चालताना असंच चालायला लागलो.
अरे बाप,
काय सांगू तुम्हाला, काय आता विचारूच नका. या टोपीला काय कोणी धुईन आता, काय आता माझ्या सगळं काय वाईट व्हायला लागलं, काय सांगावं तुम्हाला आता.
तुम लय वाईट झालं पाहुणे तुमच्या संग. अरे
काय चहा गी पाचता का नाही?
चहा का वावरात का तुमच्या बापानं आणला होता का इथे चहा?
अरे नाही, पण आता असं ना काही काही जुगाड असं ना चहा बनवायचं का नाही?
करायचा का चहा?
करता का?
हो करतो ना, एक लाकूड घेतो तुमच्यावर आधी चार बस टाकतो, मग चहा बनवतो.
कुठं करता? काय बोलता?
मग काय आता इकडं तर आमच्या इकडं असंच असतं बाबा स्वागत.
पाहुण्याचं काय असं स्वागत असतं काय? काय बोलता?
हा मग विषय काय?
वा वा. काय बडीशोप गिडीशोप आहे का नाही?
अरे बडीशेप आहे ना, बडीशेप आहे.
काय तंबाखूची पुडी आहे का काय?
नाही हो बडीशेप आहे, घ्या.
काय बोलत, कशी तरी बडीशोप तरी खाऊ घाल. काय कचरा गिचरा टाकून आणला काय?
नाही हो ते पडत असतंय थोडंफार कचरा गिचरा केस गिस.
काय केस केस टाकता काय बडीशेपी मध्ये?
नाही होत, एक अर्ध पडतंय इकून तिकून. खा खा.
काय म्हणा आता तुम्ही लाकडाचा बिझनेस सुरू केलाय?
हो, आता नवीन बिझनेस चालू झाले ना, त्याच्यामुळं.
काय बोलता?
घ्या बडीशेप घ्या.
काय वीस वीस टाकायचे पहिले तुम्ही खा.
पर बाबा मी खातो. हम्म
तुम्ही खाता खा खाता का तुम्ही?
खा खा, मरत नाहीत खा.
काय बोलता?
मरत नाही तुम्ही.
बडीशेपडी कुठे मरत असतं का माणूस?
आधी तुमच्या टोपीला चव नाही राहिली.
काय बोलता?
नाही तर काय अशी टोपी वा.
काय सांगू तुम्हाला, टोपीचं ना असं झालं ना विचारू नका.
हा हा
हा हा काय बोलायले,
अहो सांगा पुढं, मी ऐकायलो तुमचं.
काय पुढं सांगू, ढोंबलं सगळं विसरून गेलं. हा म्हणून म्हणून
तुम्ही असं दिसता का पाहुणे?
काय सांगा तुम्हाला आता.
तुम्ही गिमी काय गहू घेऊ पेरला का नाही तुम्ही?
म्या का गेला ना
हम्म हा कोणता?
सोने जैसा चांद,
अरे बाबा, नवीन आहे का?
नवीन आहे, नवीन व्हरायटी आहे म्हणे, नवीन व्हरायटी आहे म्हणे, चांगली अशी कमरा एवढ्याली वाढती.
असं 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 बाबा. मग कापाल का त्याला? जशी जशी बी काल लागत ती नाही डबे आणला काय मग?
नाही नाही नाही, जेसीबी नाही. काय काय गावाचे काय म्हणजे वरून काय सफाई करायची काय गावाची जेसीबी?
मग आता काय एवढा इतकाला गहू वाढायला म्हणल्यावर गहू म्हणजे काय?
विचारूच नका, काय सांगाव तुम्हाला आता.
हा हा
आणि ते आमच्या शेजारचे त्याचा गहू हे माना एवढाला,
अरे बाबा, आता का पुष्पा राजवानी का असं करता का? झुके का नाही साला?
ते म्हणू लागला की तुझी झुक आहे का नाही साला.
अरे ती टोपी मायला एक तर मळकी आणली आणि ती बी वरून पडायला लागली.
अरे अरे अरे
काय करावं बाबा?
अरे हो
हा बसली का?
झोक आहे का नाही साला. अरे हो, ते असंच म्हणू लागला. काय सांगा तुम्हाला, आला ना राग मग.
हा हा
मी अभि म्हणलं झुक आहे का नाही साला.
वाह क्या बात आहे
तरीपासून काय सांगा, पुष्पराजच बनलो मग.
बाप.
काय सांगू, तू असताना लागलो.
बसा बसा पडसान हो, बसा खाली बसा पडसान. अरे अरे ओ पाहुणे बसता का कसं? का टाकू तुमच्यावर एक दोन काट्या? बसा खाली,
का पाहुणे तर असं बोलते का पाहुण्याला तुम्ही?
बसा बसा. मग तुम्ही रगिलेत, बसा जरा बसा.
काय चहा नाही काय नाही.
आलं चहावर आलं डबल हे पाहुणं. पाहुणं का हिची तर रे बाबा हे.
चालतं, येतो मी आता.
या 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 पाहुणे. घेतलं नाही दिलं नाही, घेणं न देणं रिकामं गाणं.
तस येतो येतो मग तुम्हाला भेटतो काय.
या मग. हो या या.
वा रे वा, म्हणजे काय काय चहा नाही पाणी नाही, नुसतं सांगा लागले मग.
का भांडण खेळता काय ते येऊन आमच्या गावात? जा जा, डोळे वाटर आले का मला?
वा रे वा, हो वा रे वा,
डोळे काढून घेईन पाहुणे. जा तुम्ही.
काय बोलता, येतो मग.
हो जा जा, डबल येऊ नका इथं, जा.
हो येतो मग मी.
हो जा निघा.
आलं आलं पाहून वापस आलं बापा हे. आ, जाओ.
हॅलो, बॅग कोण नेईन?
न्या तुमची बॅग बॅग डबल येऊ नका इकडे, दिसले नाही पाहिजे. मायला कुठून कुठून येतेत बापा. खदर आणलं रे बाबा.